नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण princess cut blouse with belt पाहणार आहोत. आपल्या या साईजच्या ब्लाऊजची मापे या ठिकाणी मी लिहून घेतलेली आहेत. तर उंची आहे 13 इंच, शोल्डर 5 इंच, मुंढा 5.25 इंच, गळा रुंदी 2.25 इंच, छाती आहे 30 इंच, ज्याचा चौथा भाग होतो 7.5 इंच. त्याच्यानंतर कंबर घेर 25, पुढचा गळा 5.5, मागचा गळा 8 इंच, बाही असणार आहे 4 इंच आणि दंडघेर आहे 5 इंच. तर इथे मी एक छोटी डायग्राम काढलेली आहे. आपला हा प्रिन्सेस कट शेप आहे आणि ही फ्रंट साईड आणि ही बॅक साईड आहे. चला तर मग आपण ड्राफ्टिंग करायला सुरुवात करूया. सुरुवातीला मी एक फोल्ड केलेला पेपर या ठिकाणी घेतलेला आहे, जो 2 पदरी आहे आणि जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडने आहे. या ठिकाणी आपण मापे टाकायला सुरुवात करणार आहोत. तर सुरुवातीला या बंद बाजूने आपण 1 इंच असं माप टाकून घेणार आहोत. 3-4 ठिकाणी आपल्याला हे माप टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला जॉईन करायचं आहे. आता आपण ब्लाऊजची उंची टाकू. उंची आहे 13 इंच, त्यामध्ये 1.5 इंच मार्जिन ॲड करून आपण 14.5 इंचावरती एक खून करणार आहोत. त्यानंतर आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर आहे 5 इंच, तर या ठिकाणी 5 इंचावरती मी रेष मारते. त्यानंतर आपली गळा रुंदी असणार आहे 2.25 इंच. या ठिकाणी आपण गळा रुंदीचंही माप टाकून घेऊ. त्यानंतर एक सरळ रेष मारून हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आता 30 साईजच्या ब्लाऊजसाठी आपण मुंढा घेणार आहोत 5.25 इंच, म्हणजेच 5 आणि 2 रेषा. हे असं जोडून घेऊ. त्यानंतर आपला पुढचा गळा असणार आहे 5.5 इंच. मग या ठिकाणी 5.5 इंचावरती एक खून केली आणि या बाजूने 2.25 इंचावरती आपण मार्क करणार आहोत.
इथे एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर फ्रेंच कर्वच्या मदतीने आपण या ठिकाणी इथे गोल आकार काढून घेणार आहोत. हे 30 साईजचं ब्लाऊज आहे. यात तर 30चा चौथा भाग होतो 7.5 इंच. या ठिकाणी आपण 7.5 इंचावरती एक खूण करून घेऊ आणि त्यानंतर त्यामध्ये 1.5 इंच मार्जिन आपल्याला ॲड करायचं आहे आणि हे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर 7.5 प्लस 1.5 इंच ते होतं 9 इंच, म्हणून समोरही आपल्याला 9 इंच असं मार्क करायचं आहे. आणि त्यानंतर हे जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता बेल्ट या ठिकाणी ड्रॉ करणार आहोत. तर वरच्या बाजूने आपल्याला 2.5 इंच आणि खालच्या बाजूने आपल्याला 3 इंच अशी एक खूण करून घ्यायची आहे. तसेच इथे थोडासा कर्व आकार देण्यासाठी आपण अर्धा इंच अंतर वाढून घेणार आहोत. त्यानंतर हे 3 इंच आणि हे 2.5 इंच हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी थोडासा तिरका आकार आपल्याला देत हे बेल्टला जॉईन करायचं आहे. त्यानंतर या बेल्टच्या बाजूने आपल्याला 4 इंच अंतरावर एक खूण करायची आहे. तसेच टक्स पॉइंट देण्यासाठी वरती आपल्याला 2 इंचावरती एक रेष मारून घ्यायची आहे. तसेच या बाजूने आपल्याला 1-1 इंच अंतर वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला वरती जॉईन करायचं आहे. आता आपण या ठिकाणी इथे प्रिन्सेस कटचा शेप देणार आहोत.
आपला मुंढा ड्रॉ करायचा राहिला आहे. तर मुंढा आहे 5.25 इंच, त्याचा मध्य घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला 1 इंच आणि वरती अर्धा इंच असे 2 मार्क करून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुढचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर पेपर असा फिरवून आपण हातानेच या ठिकाणी आकार देणार आहोत. या ठिकाणच्या टक्सचं जे अंतर आहे ते आपल्याला वरती आणि खाली वाढून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण 1 इंच माप हे जास्त घेतलं होतं, तिथे आपल्याला अशी एक तिरकी रेष मारायची आहे आणि या पॉइंटपासून या पॉइंटपर्यंत जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर वरच्या बाजूने आपल्याला दोन्ही साईडने 1 इंच अंतर वाढवायचं आहे, जेणेकरून नंतर आपल्याला कापड हे कमी नाही पडणार. अशा प्रकारे आपलं समोरच्या भागाचं पेपर कटिंग झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊ. या ठिकाणी आपल्याला मुंढ्याचा हा वरचा आकार कट करायचा आहे. अशा प्रकारे. त्यानंतर आपण हे दोन्ही भाग वेगवेगळे करणार आहोत. तर हे पहा, मागच्या बाजूने आपल्याला या ठिकाणी 1 इंच अंतर कट करायचं आहे, खालच्या बाजूने अर्धा इंच आणि वरतीही 1 इंच अंतर आपल्याला कट करून टाकायचं आहे.
आपली गळा रुंदी आहे 2.25 इंच, म्हणून या ठिकाणी 2.25 इंचावरती एक खूण केली. मागचा गळा आहे 8 इंच, वरच्या बाजूने 8 इंचापर्यंत आपण मार्क करून घेऊ आणि या ठिकाणी एक बॉक्स तयार करून घेऊ. या ठिकाणी सिंपल गोल आकार आपल्याला गळ्याला काढून घ्यायचा आहे. आणि खालच्या बाजूने 4 इंचावरती आपल्याला टक्स मारायचे आहेत, तेही आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपला मागचा भागही रेडी झालेला आहे. हे आपण कट करून घेऊ. हे भाग आता आपल्याला वेगवेगळे करायचे आहेत. या ठिकाणी आपल्या संपूर्ण ब्लाऊजचं पेपर कटिंग झालेलं आहे. आता याच ब्लाऊजचं मी स्टिचिंगही तुम्हाला पुढच्या येणाऱ्या पार्टमध्ये दाखवणार आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.